Ramakrishna Hari माऊली जय हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा आषाढी पायवारी सोहळा सुरू आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्याचा आजचा मुक्काम हा जेजुरी या ठिकाणी असणार आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्याची ज्या दिंड्या आहेत त्या आता या मार्गावरती आहेत. एक एक दिंड्या या जेजुरीमध्ये दाखल होत आहेत. आपल्या सोबत धाराशिवची एक दिंडी आहे. आपण जो पालखी सोहळा पाहतो, वारी सोहळा पाहतो, तर प्रत्येक दिंडीची जे पताका असतात तर त्यातल्या एका पताकावर हे वेगवेगळं काहीतरी लावलेलं असतं. त्याच्यामध्ये कोणी जण फुटबॉल लावतात, कोणी लिंबाच्या पाल्याचे डाळे लावतात. तर याचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे, हे का लावलं जातं, हे आपण जाणून घेऊया. बाबा, कुठली दिंडी आपली?
धाराशिव.
काय दिंडीचं नाव?
शंभू महादेव.
शंभू महादेव. बर, ते पताकावरती वरती लावलेला बॉल का लावलेला?
आमच्या लोकांना ओळखू यावं म्हणून दिंडी आपली माणसाला ओळखू यावं.
म्हणजे का, कसे, कुठं बसली दिंडी?
इकडे तिकडे गेलेलं असते, येते असं आपण
हा, म्हणजे लांबून बी
ओळखू येते म्हणून.
का लावलं जातं हे?
हे लोकांना ओळख पटण्यासाठी की बाबा आमची दिंडी आहे, त्याला एक फुगा लावला किंवा त्याला एक चित्र लावलेलं आहे, असे तीन याचे चित्र आपला झेंडा आहे असं ओळख घेऊन लोक जवळ येतात त्याच्या.
बर बर बर. कसा चाललाय वारी सोहळा आता? एक 2-4 दिवस झाले, 5 दिवस झाले. हा?
चांगलं चाललं.
माऊली, कसा चाललाय सोहळा?
जोरदार चाललाय.
हा.
हा, व्यवस्थित पद्धतशीर.
पुण्यात 2 मुक्काम, जे सासवड.
पुण्यातले 2 मुक्काम, सासवडचे 2 मुक्काम, आळंदीचे 2 मुक्काम. हा, आता जेजुरीचा एक.
सातवा मुक्काम आज.
हा.
सगळं मस्त.
हा, मस्त. ही झेंडा लावलेला आहे. सर्व मंडळी कोण चुकून जाऊ नये, चुकून जाऊ नये, त्या झेंड्याकडे बघून झेंड्यापाशी यावं, याच्यासाठी ते फुगे लावलेले आहेत वरी.
बाकीच्या झेंड्याला लावतात की?
लावतात, दुसरे लावतात, आमचे तीनच झेंडे. हा, ते बरोबर ओळखू येतात. हा, आमच्या झेंड्याची पालखी आमच्या आम्हाला ओळखू येते. हा.
Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
कुठून आली पालखी?
हा, निलंगा.
हा, निलंगा.
हा.
गावाकडे काय पाऊस पाणी?
पाऊस पाणी आहे, पेरणी झालेली आहे, पेरून आलेलं आहे. हा.
सोहळ्यात कसा आनंद वाटेल का?
आनंद वाटतोय. हा, सोहळा बघून
मावशी, काय आनंद वाटतो का?
आनंद आहे, आनंद आहे. माऊलीचा सगळा सोहळा आनंदाचा आहे म्हणजे. हा, आनंदाच्या सोहळ्यात आम्ही चाललेलो आहोत. हा, आम्हाला आनंद वाटलेला म्हणून आम्ही माऊलीच्या सोहळ्यात चाललेलो आहोत.
किती वारी आहे तुमची?
सहावी वारी आहे माझी.
बर.
हा.
एकदा आलं की यावंच वाटतं का?
हा.
एकदा आल्यावर यावंच वाटते वारी?
हा, येवच वाटते वारीला एकदा आल्यावर. हा, आली वारी आली की मन हुर हुर होत वारीसाठी.
शेतातले काम करून आलो का?
सगळे काम करून आलो शेतातले. हा.
आता आनंद आहे.
राहिलेले राहिले, माग आलेले आले. आनंद आहे ह्याच्यात म्हणून आम्ही आलो ह्या सोहळ्यात माऊलीच्या.
काय अभंग वगैरे म्हणतो?
हो, म्हणते.
म्हणतो, अभंग म्हणतो.
हा.
एक म्हणा गोड अभंग.
घेई घेई माझे वाचे गोड नाम.
विठोबाचे गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. डोळे तुम्ही घ्यावे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख. तुम्ही आई का रे कान, तुम्ही आई का रे कान, तुम्ही आई का रे कान, माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण. म्हणते ते धावा घेई, राहो विठोबाच्या पायी, राहो विठोबाच्या पायी, राहो विठोबाच्या पायी. पुंडलिक
गुरु तुकाराम महाराज की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव.
अशा प्रकारे अभंगात विठुनामाचा गजर करत, ज्ञानोबा तुकारामचा गजर करत वारकरी आता पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. पुण्यातील 2 दिवसाचा मुक्काम, त्यानंतर सासवडमधील 2 दिवसाचा मुक्काम झाल्यानंतर आज आता संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा जेजुरीकडे येत आहे आणि आजचा मुक्काम हा जेजुरीमध्ये असणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, जेजुरी.